नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पोलीस भरती 2024साठी अतिशय महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत, जे ऑक्टोबर महिन्यातील असणार आहेत. मित्रांनो, हे सर्व प्रश्न बघा अतिशय महत्त्वाचे आहेत. जरी प्रश्न 8 असले तरी आपण बघा जवळपास ते 30 ते 40 प्रश्न एवढे करणार आहोत, कारण एक्स्ट्रा मी माहिती इथे सांगणार आहे जी पोलीस भरतीसाठी बघा अतिशय उपयुक्त असणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून जायचं आहे, जेणेकरून तुम्हाला पोलीस भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे GKचे तसेच चालू घडामोडीचे प्रश्न हे पाहावयास मिळतील. प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहेत, स्टार मार्क करून ठेवायचे आहेत, जे पोलीस भरतीमध्ये विचारण्यात येऊ शकतात असेच प्रश्न आपण कव्हर करणार आहोत. प्रश्न पहिलाच आहे, याला देखील स्टार मार्क करून ठेवायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर सांगण्या अगोदर हा प्रश्न बघा अतिशय महत्त्वाचा आहे. कारण काय, तर ज्याला आपण कमी समजत होतो, ज्याची आपण आतापर्यंत खिल्ली उडवत होतो, तर तोच व्यक्ती आज बघा बिग बॉस मराठीचा विजेता ठरला आहे. म्हणजे इथे आपल्याला कळून जाते की कोणालाही कमी समजायचे नाही, कोणताही व्यक्ती काही करू शकतो जर ठरवलं तर. तर प्रश्न काय आहे, पाचव्या बिग बॉस मराठी 2024चा विजेता कोण बनला आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ड सूरज चव्हाण. तर सूरज चव्हाण हा बघा पाचव्या बिग बॉस मराठी 2024चा विजेता बनला आहे. ज्याला आपण खूप कमी समजायचो तो आता बघा पूर्ण जगात तसेच महाराष्ट्रात भारतात फेमस झालेला आहे. खूप याला कमी समजायचो, ज्याची खिल्ली उडवायचो तोच पाचव्या बिग बॉस मराठी 2024चा विजेता ठरला आहे. आता पाचव्याचा ठरला आहे. आता सुरुवात कोणत्या वर्षी झाली होती, तर सुरुवात झाली होती 2018 साली, ज्याची पहिली आवृत्ती ही पार पडली होती 2018 साली. त्यावेळी विजेता कोण होती, तर मेघा धाडे. मेघा धाडे ही पहिल्या बिग बॉस मराठी 2018ची विजेता ठरली होती. आता याचा रनर अप कोण आहे 24व्याचा, तर अभिजित सावंत. विजेता सूरज चव्हाण आणि उपविजेता अभिजित सावंत, ज्याला आपण रनर अप म्हणतो. प्रश्न आहे बिग बॉस संबंधित. तर जो काही हिंदीचा बिग बॉस आहे बघा, ज्याची 17वी आवृत्ती पार पडली होती, 17वी आवृत्ती, तर त्या बिग बॉस 17व्या बिग बॉसचे विजेता कोण आहे? 2024ला पार पडली होती 17वी बिग बॉसची आवृत्ती, तर त्याचा विजेता कोण होता, तर मुन्नावर फारुकी हा 17व्या बिग बॉसचा विजेता होता, मुन्नावर फारुकी. आणि मराठीचा विचारला तर सूरज चव्हाण. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. पुढचा प्रश्न देखील तेवढाच महत्त्वाचा आहे, याला देखील स्टार मार्क करून ठेवायचा आहे. प्रश्न काय आहे, तर 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झालेली आहे? याचं उत्तर सांगण्या अगोदर आता हे जे काही अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आहे बघा 98, ते होणार कोणत्या ठिकाणी आहे, तर ते होणार आहे नवी दिल्ली या ठिकाणी. नवी दिल्ली या ठिकाणी होणार आहे. कितवी असणार आहे, तर 98 होणार आहे. आणि याच्या अध्यक्षपदी ज्येष्ठ साहित्यिक तारा भवाळकर, तारा भवाळकर या असणार आहेत. 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी जे नवी दिल्ली या ठिकाणी होणार आहे, तर त्याच्या अध्यक्षपदी तारा भवाळकर यांची निवड करण्यात आलेली आहे. आता इथे आपण सर्व आधीची देखील महत्त्वाची माहिती कव्हर करणार आहोत. इथे प्रश्न कुठला विचारला जाईल, तर आत्ताचे अध्यक्ष किंवा गेल्या 4 वर्षाचे अध्यक्ष किंवा कोठे होणार आहे त्याबद्दलचा प्रश्न आणि पहिले कोणत्या ठिकाणी पार पडले असा प्रश्न इथे विचारला जाऊ शकतो. तर ही सर्व माहिती आपण इथे कव्हर करणार आहोत. आता आपण पाहूया पहिले. आता पहिले कोणत्या ठिकाणी पार पडले होते, तर पुणे हिराबाग या ठिकाणी पार पडले होते. पहिले अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन पुणे हिराबागेत पार पडले होते. केव्हा, तर 1878 साली. 1878 साली पुणे हिराबाग या ठिकाणी पहिले अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन पार पडले होते, ज्याचे अध्यक्ष होते न्यायमूर्ती रानडे. हे झालं पहिलं. आता 97वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन पार पडले होते अमळनेर या ठिकाणी, अमळनेर या ठिकाणी आणि त्याचे अध्यक्ष होते रवींद्र शोभने. रवींद्र शोभने त्याचे अध्यक्ष होते. इथे एक आपल्याला प्रश्न लक्षात येतो, तर रवींद्र शोभने यांना बघा 2023चा विंदा करंदीकर जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. कोणास, तर रवींद्र शोभने यांना. इथे हा देखील प्रश्न कव्हर होतो. त्यानंतर 97 झाले. आता 96 पाहूया. सॉरी, रवींद्र शोभने इथे आहे. 97 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते रवींद्र शोभने. 96 पार पडले होते वर्धा या ठिकाणी. 96 वर्धा या ठिकाणी पार पडले होते, ज्याचे अध्यक्ष होते नरेंद्र चप्पलगावकर. 96चे अध्यक्ष नरेंद्र चप्पलगावकर, 97चे रवींद्र शोभने वर्धा या ठिकाणी पार पडले होते 96चे. भारत सासने उदगीर या ठिकाणी पार पडल्या 95व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते भारत सासने. कव्हर झालं. 95 उदगीर भारत सासने अध्यक्ष, 96 नरेंद्र चप्पलगावकर अध्यक्ष पार पडले होते वर्धा या ठिकाणी. 97 अमळनेर या ठिकाणी पार पडले, अध्यक्ष होते रवींद्र शोभने. आता 98 पार पडणारे नवी दिल्ली या ठिकाणी, ज्याचे अध्यक्ष असणारे तारा भवाळकर. पुढचा तिसरा प्रश्न आहे, मराठी अभिजात भाषा दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात येणार आहे? तर नुकतंच बघा मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला. आता मराठीसोबत किती भाषांना दर्जा देण्यात आला, तर मराठीसोबत आणखीन 4, म्हणजेच एकूण 2024मध्ये एकूण 5 भाषांना अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला. आणि आता ती अभिजात भाषेची दर्जा प्राप्त असणारी संख्या किती झालेली आहे, तर 11 झालेली आहे. बघा देशामध्ये 11 भाषांना अभिजात भाषेचा दर्जा हा प्राप्त झालेला आहे. इथे आपला प्रश्न राहून जातो, त्याचं उत्तर अगोदर पाहूया, नंतर एक्स्ट्रा माहिती पाहूया. तर अभिजात भाषा दिवस हा पर्याय क 3 ऑक्टोबरला साजरा करण्यात येणार आहे. याचं कारण काय, तर 3 ऑक्टोबरला केंद्रीय मंत्रिमंडळाने बघा मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला आहे 3 ऑक्टोबरला. म्हणून महाराष्ट्रामध्ये मराठी अभिजात भाषा दिवस हा 3 ऑक्टोबरला साजरा करण्यात येणार आहे. आता ज्या काही अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त असणाऱ्या भाषा आहेत बघा, त्या आपण इथे कव्हर करूया. यावर एक प्रश्न बनतो बघा, तर अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त असणारी पहिली भाषा कोणती? पहिली भाषा कोणती? तर तमिळ ही अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त असणारी पहिली भाषा आहे, जिला 2004 साली बघा 2004 साली अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाला होता. आता 11 भाषा पाहूया ज्यांना प्राप्त झालेला हा दर्जा. पहिली आहे तमिळ, त्यानंतर दुसरी आहे संस्कृत ज्याला 2005 साली, कन्नड आहे तिसरी ज्याला 2008 साली, तिसरी आहे तेलुगू मल्याळम ज्याला 2013 साली, त्यानंतर सहावी आहे ओडिया जिला 2014 साली, त्यानंतर मराठी, पाली, प्राकृत आणि आसामी, बंगाली अशा 5 भाषांना 2024मध्ये अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाला आहे. पुढचा चौथा प्रश्न आहे, कोणत्या जिल्ह्याचे नामकरण अहिल्यानगर करण्यास केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिलेली आहे? तर पर्याय ड अहमदनगर. तर अहमदनगर जिल्ह्याचे नामकरण अहिल्यानगर करण्यास केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिलेली आहे. औरंगाबादचे नामकरण काय झालेले आहे? तर छत्रपती संभाजीनगर हे झालेले आहे. उस्मानाबादचे नामकरण झालेले आहे धाराशिव. इथे प्रश्न होतो बघा, 17 ऑगस्टला कोणता दिवस साजरा करण्यात येणार आहे? तर लाडकी बहीण दिवस हा 17 ऑगस्टला साजरा करण्यात येणार आहे. त्यानंतर संविधान हत्या दिवस हा 25 जूनला साजरा करण्यात येणार आहे. संविधान हत्या दिवस 25 जून, लाडकी बहीण दिवस 17 ऑगस्ट आणि मराठी अभिजात भाषा दिवस 3 ऑक्टोबर. पुढचा पाचवा प्रश्न आहे, हा देखील प्रश्न IMP star मार्कून ठेवा. 61व्या इराणी चषक 2024 खालीलपैकी कोणत्या संघाने जिंकला? तर पर्याय अ अजिंक्य रहाणे च्या संघाने. बघा मुंबई हा जो काही संघ आहे ज्याचा कर्णधार अजिंक्य रहाणे आहे आणि याच संघाने 61व्या इराणी चषक 2024चा विजेतेपद पटकावलेले. कोणाला हरवत? तर शेष भारतला हरवत. सर्वाधिक विजेता कोण आहे इराणी चषक? तर 30 वेळा जिंकलेला आहे बघा शेष भारत या संघाने. सर्वाधिक वेळा जिंकलेला आहे इराणी चषक भारत या संघाने 30 वेळा जिंकलेला आहे. मुंबईचे पद हे कितवे विजेतेपद असणार आहे? तर 15वे विजेतेपद असणार आहे, 15वे.
त्यानंतर आणखीन 3 ज्या काही महत्त्वाचे ट्रॉफी आहेत बघा त्याची देखील आपण इथे माहिती पाहूया. तर दिलीप ट्रॉफी चा विजेता कोण आहे 2024चा? तर इंडिया ए, इंडिया सीला हरवत इंडिया ए ही बघा दिलीप ट्रॉफीची विजेता बनली आहे. त्यानंतर रणजी ट्रॉफीचा विजेता कोण आहे? तर मुंबईचा आहे बघा रणजी ट्रॉफीचा विजेता. मुंबईने कितवे विजेतेपद पटकावले? तर 42वे विजेतेपद पटकावलेले आहे रणजी ट्रॉफीचे मुंबईने. कोणाला हरवत? तर विदर्भाला हरवत. आता या इराणी चषकची सुरुवात कोणत्या वर्षी झाली होती? तर 1959 ला सुरुवात झाली होती. 1959-60ला सुरुवात झाली होती इराणी चषकची. जवळपास 27 वर्षानंतर मुंबईने विजेतेपद पटकावलेले आहे. पुढचा सहावा प्रश्न आहे, ब्लूमबर्ग बिलियनियर्स इंडेक्सनुसार जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती कोण बनलेली आहे? तर पर्याय क टेस्लाचे संस्थापक इलॉन मस्क हे ब्लूमबर्ग बिलियनियर्स इंडेक्सनुसार जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती ठरलेले आहेत. पुढचा सातवा प्रश्न आहे, नुकतंच मारण्यात आलेला हाशिम सैफुद्दीन कोणत्या संघटनेचा प्रमुख होता? तर तो पर्याय ड हिजबुल्लाचा प्रमुख होता. तर काही दिवसांपूर्वी म्हणजेच एक आठवड्यापूर्वी बघा हिजबुल्लाचा अगोदरचा प्रमुख कोण होता? तर हसन नसराल्लाह. हसन नसरल्लाह याला बघा ठार करण्यात आले होते. इस्रायलच्या हल्ल्यामध्ये हिजबुल्ला प्रमुख हसन नसराल्लाह याला ठार करण्यात आले होते. त्यानंतर हिजबुल्लाची जी काही प्रमुखाची जागा होती ती बघा रिक्त होती आणि त्या जागेवर हाशिम सैफुद्दीन याची नियुक्ती करण्यात आली होती. परंतु तो एक आठवडा देखील टिकला नाही, तेवढ्यातच त्याची इस्रायलद्वारे बघा हत्या करण्यात आली किंवा त्याला ठार करण्यात आले. हा हाशिम सैफुद्दीन होता बघा, हसन नसराल्लाह यांच्यानंतर हिजबुल्लाचा चीफ बनलेला, ज्याला इस्रायलच्या हल्ल्यामध्ये ठार करण्यात आले. पुढचा आठवा प्रश्न आहे, इस्रायलच्या हल्ल्यात मारण्यात आलेला किंवा ठार करण्यात आलेला रावी मुश्ताह कोणत्या दहशतवादी संघटनेचा प्रमुख होता? तर तो होता पर्याय ब हमास. तर इस्रायलच्या हल्ल्यात मारण्यात आलेला रावी मुश्ताह हा हमास या दहशतवादी संघटनेचा प्रमुख होता. मगाशीच आपण पाहिलं हसन नसराल्लाह तसेच रावी मुश्ताह, हाशिम सैफुद्दीन असे प्रमुख बघा जे इस्रायलने ठार केले. मित्रांनो, अशा प्रकारे 8 महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न इथे आपण कव्हर केलेले आहेत, जे पोलीस भरती 2024साठी अतिशय उपयुक्त ठरणार आहेत. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.